लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या खास कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आणि शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय पवार. त्यांचंही लाईव्ह मराठीतर्फे हार्दिक स्वागत. एकूणच या निवडणुकीबद्दल आपण जिल्हाध्यक्ष संजय पवार यांच्याकडे जाणून घेऊया. तुम्ही प्रामुख्यानं दक्षिणचा भाग सांभाळताय, तर तुम्ही काय तयारी केली आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी?
मला जी मतदारसंघ दिले, उत्तर मतदारसंघ दिलेला आहे, दक्षिण मतदारसंघ दिलेला आहे आणि करवीर मतदारसंघ दिलेला आहे. ही अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आज नाही तर उद्या, कधीच नाही अशा ईर्षेनं प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक लोकप्रतिनिधी जोमाने कामाला लागलेला आहे. आणि एक आमच्यासमोर आहे, उमेदवार विजयी झालाच पाहिजे, आमचं शंभर टक्के होणार आहे. शिवसेना प्रमुखांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही जीवाचे रान करतोय. आम्हाला या निवडणुकीला खासदार देण्याबरोबर साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याची आमची जी इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करणार, ही आम्हाला खात्री झाली आहे. आणि प्रत्येक शिवसैनिक त्यामुळे झपाट्याने कामाला लागलेला आहे.
को काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा kolhapur जिल्हा बालेकिल्ला आहे. विधानसभेत तुम्ही या कि बालेकिल्ल्याला खिंडार पाडून शिवसेनेचे सहा आमदार आणलेत, पण लोकसभेच्या निवडणुकीत आत्तापर्यंत यश आलेलं नाही. यावेळेला काय खास प्रयत्न करतात किंवा काय का आशा वाटते तुम्हाला?
खूप मातोश्रीने यावेळी खूप कडवी नजर आमच्या सगळ्याच महाराष्ट्रात ठेवली आणि विशेषतः kolhapur जिल्ह्यावर ठेवलेली आहे. कुठलीही व्यक्ती काय काम करते यासाठी एक थर्ड I ज्याला म्हणतो, तो थर्ड I खूप कार्यान्वित आहे. तो चोवीस तास kolhapur त काम करतोय. तो कुणालाही भेटत नाही, कुणालाही काही सांगत नाही. तो डेली रिपोर्ट रोजच्या रोज दहा वाजता मातोश्रीवर पोचवण्याचं काम करतोय. त्यामुळे प्रत्येकाने प्रामाणिक काम केलं तर भविष्यात त्याचं भविष्य चांगलं आहे, नाही तर त्याच्यावर फुले असणार आहे. कारण आम्ही जवळ आहे, निवडणूक जिंकायच्या जवळ आहे. कुणी असं काही करणार नाही आम्हाला खात्री आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करतंय, म्हणून आमचा जे विजय जो आहे तो निश्चित झालेला आमचा.
महायुतीच्या उमेदवाराबाबतीत काही आक्षेप आहेत लोकांचे, not reachable किंवा आणखी काही की संपर्क नाही असं म्हटलं जाते, तर तुम्हाला काय वाटते?
Not reachable हा मुद्दा फार जुना झाला आहे. विरोधकांकडे कुठलेही मुद्दे राहिले नाहीत, प्रचाराचे मुद्दे राहिले नाहीत, सभेसमोर जाऊन लोकांना काय सांगायचं हा कुठला मुद्दा राहिलेला नाही आहे. त्यांचं एकच अस्त्र आता शेवटी दोन तीन दिवस चालण्याचे ते प्रयत्न करतायत, पण त्या अस्त्राचा काही उपयोग होणार नाही आहे, कारण जनतेनेच ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्याबद्दल त्यांच्याच पक्षात राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांच्यामध्ये नाराजी आहे, त्याचा फायदा होईल काय?
तोच मुळात फायदा आम्हाला होणार आहे. निवडणूक जिंकताना मला तुमची मदत लागती, मी निवडल्यानंतर तुम्हाला पाडायचं काम हे आता प्रत्येक ठिकाण झालं आहे. म्हणजे काँग्रेसची काही लोक असून देत, राष्ट्रवादी काही लोक असून देत, प्रत्येक ठिकाणी त्यांनी शॉक ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि ती शॉक ट्रीटमेंटच आता सगळ्यांनी ठरवलं आहे की प्रत्येकाला भाजलेलं आहे. आता आपण नाही सुधारणा केली तर असा शॉक आपल्याला भविष्यात अशी देतील की आपण जळून राखू. की ही प्रवृत्ती कोल्हापुरात थांबवणं गरजेचं आहे हे सगळ्यांनी ठरवलं आहे. त्यामुळे सव्वा लाख दीड लाखपर्यंत आम्ही विजयी शंभर टक्के अशा मला खात्री आहे.
प्राध्यापक मंडलिक पक्षाच्या कार्यक्रमामध्ये फारसं सहभागी होत नाहीत, आंदोलनात सहभागी होत नाहीत असं म्हटलं जातं किंवा अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं? कधी कधी
नाही, मातोश्रींची जबाबदारी दिली असती, आंदोलनाची काय दिली असती, ती जिल्हा प्रमुखाकडे दिली असती, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे दिली असती. खरं तर तुम्हाला सांगू, संजय मंडलिक दादाचं खूप मी कौतुक का करतो ते तुम्हाला सांगतो, बाळासाहेबांवर आणि आपल्या उद्धव साहेबांवर खूप प्रामाणिक राहिले. हारलो परंतु ते कोणी बाजूला गेले नाहीत. ह्याच आमच्या सध्या विरोधकांनी आमच्या मातोश्रीला फसवण्याचं काम दोन हजार चारला केले ना. मुंबईला येतो म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं, मातोश्री बाळासाहेब उद्धवसाहेब वाट बघ बसले होते, मी तिथं साक्षीदार आहे, मी सुद्धा वाट बघ बसलो होतो. ते मुंबईला आले नाहीत, ते बारामतीला गेले. ती सहल आहे आमच्या डोक्यात, तो आम्ही विसरलो नाही, कुठला शिवसैनिक विसरणार नाही कधी. प्रत्येक क्षणाची आम्ही वाट बघतोय, अशा लोकांना बरोबर वटणी आणायला आम्ही वाट बघतोय आणि ती संधी आम्ही नाही सोडणार. यावेळी प्राध्यापक संजय मंडलिकांच्या वडिलांचं काम आज ग्रामीण भागामध्ये सुफलाम सफलाम जे झालेलं आहे, शेतीला पाणी, जनावरांना पाणी, पिण्याचं पाणी, हे फक्त पुण्याई आहे, ती सदाशिवराव मंडलिक साहेबांची पुण्याई आहे. म्हणून ती पुण्याईची उतराई करण्यासाठी ग्रामीण भागातली जनता तेवीस तारखेची वाट बघते. धनुष्यबाणाला मोठ्या संख्येने विजय करण्याची खात्री आहे मला.
शिवसेनेची एक परंपरा आहे म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत की प्रत्येक वेळेला आयात आणि नवा उमेदवार आणायचा. हातकणंगलेमध्ये तसंच झालं. ऐन वेळेला तुम्ही आयात करून धैर्यशील मानेंना तिकीट दिलं. तुम्हाला काय वाटतं, ही काही परंपरा कधी खंडित होणार?
म्हणजे दोन गोष्टी आहेत. आता जग देशभरात जे चाललेलं आहे ते आता सत्तेसाठी काहीतरी बेरजी राजकारण करावं लागतं आपल्याला, आणि त्या लोकांमुळं आम्हाला भविष्यामध्ये आम्ही सुद्धा लढू शकतोय. आम्हाला काही मर्यादा आहेत, आम्ही दोन अडीच लाख तीन लाखांना जाऊ शकतोय. पण ही जी लोकं आमच्याकडे आलेली आहेत ते शिवसैनिकांनी रात्र दिवस कष्ट केलेले आहेत. प्रत्येक मतदारसंघात आमचे अडीच तीन लाख मतं आहेत आणि ही म्हणून लोकं आमच्याकडे येत आहेत तिथं आम्हाला. आज आम्हाला लोकसभेत जर तुम्हाला सांगतो जास्त खासदार पाठवायचे असतील, विधानसभेत जास्त आमदार पाठवायचे असतील, तर हे थोडं हा राजकारणाचा विषय आहे, प्रत्येकजण करते ते आम्ही करतोय.
किरीट सोमय्यांना मुंबईमध्ये शिवसेनेमुळं तिकीट देता आलं नाही असा एक भाजपवाल्यांचा राग आहे आणि हा राग कोल्हापूरच्या जागेवर काढायचा आणि वचपा काढायचा, यामुळं भाजपवाले खरोखरच तुम्हाला मदत करतायत का?
बरं.
का तुम्हाला काय शंका आहे?
नाही नाही, शंका काय नाही आहे, कारण मला खात्री आहे आम्ही जिथे तिथं प्रचार करतो तिथं भाजपवाले आणि आम्ही खांद्याला खांदा खाऊन खांद्याला खांदा लावून आम्ही लढतोय, आम्ही प्रयत्न करतोय, प्रचार करतोय. ही गावात एक इलेक्शन जवळ आली की अशा रुमर्स येतात की असं यांनी केलं, ते तसं केलं, जुने फोटो दाखवायचे, काय तर करायचं, हे होणार नाही. कारण शेवटी चंद्रकांत दादांची सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. एक मोठे नेते आहेत ते, दोन नंबरचे मंत्री आहेत आणि ते तसं कधीही करणार नाहीत ही माझी मला खात्री आहे.
एकूण या kolhapur जिल्ह्याच्या राजकारणावर किंवा सहकारावर असो, मं महाडिक या घराण्याचं खूप वर्चस्व आहे. त्या घरामध्ये असं म्हटलं जातं की प्रत्येक पक्षाचा झेंडा आहे, तिची ताकद तुम्ही मानता का?
नाही, वैयक्तिक ताकद त्यांची नाही आहे, वैयक्तिक ताकद त्यांची नाही आहे. सहकार क्षेत्रात त्यांच्यावर ताकद आवश्यक असेल, परंतु ही तुम्हाला सांगतो ग्रामीण भागामध्ये मल्टी स्टेटचा जो मुद्दा आहे तो खूप घातक आहे. आणि त्याचं तुम्हाला सांगतो उत्तर हे तेवीस तारखेनंतर पुढचा निकाल होईल. शेतकऱ्यांच्या ताटातली भाकरी तुम्ही काढून जर दुसऱ्या राज्यात देणार असेल तर कोण शेतकरी गप बसणार आहे? नाही गप बसणार. आणि त्यामुळं हा मुद्दा मल्टी स्टेटचा खूप लोकांना झोंबलेला आहे, खूप लोकांना जीवार लागलेला आहे. त्याचा बदलाही तेवीस तारखेला लोक ग्रामीण भागातली शेतकरी लोक नक्की घेतील.
आता पुढचे पाच प्रश्न हे सुपरफास्ट असतील. या प्रश्नांची उत्तरं तुम्ही एका वाक्यात किंवा एका शब्दात द्यायचे आहेत. देशात बहुमत कुणाला मिळेल? महायुतीला मिळेल का महाआघाडीला?
महायुती निश्चित.
राज्यात युतीला किती जागा मिळतील आणि महाआघाडीला किती जागा मिळतील?
आम्ही मॅजिक फिगर क्रॉस करून पुढे जाईन. आम्ही
दिल्ली ज्या जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल?
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा सुद्धा आम्ही शिवसेना जिंकणार.
ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला युती असो आघाडी असो ह्या कायम राहतील का वेगळं वातावरण असेल?
नाही नाही, एक आहे, मजबूत झाली युती, हे उद्धव साहेबांचं वाक्य जे आहे, पूर्वी युती होतीच, पण आता ही घट्ट मत युती झाली आहे, मजबूत युती झालेली आहे. ह्याचा अर्थ आम्ही एकत्र लढणार.
मोदी, गडकरी, राहुल गांधी किंवा आणखी कोणी यापैकी पंतप्रधान कोण होईल?
नरेंद्र मोदी साहेब होतील.
धन्यवाद. आज आपण लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा केली, याबद्दल लाईव्ह मराठीतर्फे अत्य अत्यंत आभारी आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.